पाड्यातली नाही ती बाई. ती बाई स्वरापाड्यातली आहे का? कोणी म्हणेल सांगा, जर ती बाई स्वरापाड्यातली असेल तर. चौथ्या गावाला तुला कसं काय माहिती पडलं? तू तुझ्या गावात, आम्ही आमच्या गावात. आमच्या गावात काय चाललंय, तू तिथं काय करते, आम्हाला काय माहिती? हा, आम्हाला काय असं माहिती? हा, तू चारच नवरे केले हे मला कसं काय, मी कसं काय मान्य करू? मी कसं काय मान्य करू? तू जर चार करू शकते तर तू रोज एक करू शकते. पण एक सभ्य व्यक्तीवर तू जर असं त्यांच्यावर चिखल उडवशील तर मी सांगते, तुला पूर्ण चिखलाने भरून देईल. मी तर एक तृतीयपंथी आहे. आम्ही एक तृतीयपंथी असून सुद्धा दादा आमच्यासाठी जर आम्ही सुद्धा फोन केला किंवा आमचं सुद्धा काही काम असलं तरी दादा आवर्जून आम्हाला तिथं बोलवता, नाही तर स्वतः घरी येतात. मला एक गोष्ट सांगा, आज तो व्यक्ती छोटा नाहीये, खूप मोठा व्यक्ती आहे. बरोबर आहे? तरी सुद्धा एक तृतीय पंथांच्या घरी तो येतो, हीच खूप मोठी गोष्ट आहे, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते, दादा जितके कामं वाढवत चालले, ठीक आहे. लाडली बहीण कोणी आणली?
दादा.
लाडली बहीण काय झालं, बाकीच्यांना भेटले नाही का? लाडली बहीण, लाडले बहीणसाठी कोण भांडलं?